दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सरकारने महाराष्ट्रातील महिला भगिनींना सक्षम करण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. पण जी बहीण आपल्या पायावर उभी आहे, शेतात राबून संसार करीत आहे, अशा एका खालापूरमधील बहिणीवर एका परप्रांतीय व्यावसायिकांकडून अन्याय होत आहे. अशा बहिणीला मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री बंधू न्याय देणार का, की स्वातंत्र्य दिनी मराठी शेतकरी बहिणीला जलसमाधी घ्यावीच लागेल, असा सवाल अन्यायग्रस्त शेतकरी अलका चव्हाण समेळ यांनी पत्रकारांशी बोलताना उपस्थित केला आहे. खालापूर तालुक्यातील पाली बुद्रुक वावरले ग्रामपंचायतीमधील रहिवाशी मराठी शेतकरी अलका चव्हाण समेळ या बहिणीवर जलसमाधी घेण्याची वेळ आली आहे. अलका चव्हाण समेळ यांनी पत्रकारांना माहिती देताना सांगितले की, सॉल्ट रेस्टॉरंटचे मालक आहुजा यांच्यामुळे माझ्यावर जलसमाधी घेण्याची वेळ आली असून 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी प्रशासनाकडून न्याय न मिळाल्याने मी जलसमाधी घेणार आहे. जुलै 2022 पासून ते आजपर्यंत माझी 2.5 एकर शेती दरवर्षी 3 ते 4 फूट पाण्याखाली जाऊन भात पिकाचे अतोनात नुकसान होत आहे. ही शेती माझी अन्नदाता आहे. प्रशासनाकडे अनेक तक्रारी केल्या, पण प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून न्याय मिळालेला नाही. सॉल्ट रेस्टॉरंटचे मालक आहुजा यांनी त्यांच्या मालकीच्या जागेत भला मोठा तलाव बनविला. तलावाचा बंधारा उंच केला आणि नैसर्गिक पाणी जाण्याचा प्रवाह बंद केल्याने तलावाचे पाणी माझ्या भात शेतीत साठून राहत असून पूर्ण भात शेती पाण्याखाली गेल्याने माझ्या शेतीचे दरवर्षी नुकसान होत आहे. आपण आपल्या मराठी शेतकरी बहिणीला रक्षाबंधनाची न्याय स्वरूपात भेट देऊन भावांचे कर्तव्य म्हणून जलसमाधीची वेळ येऊन देऊ नये, ही माझी बहीण म्हणून विनंती असल्याचे अलका चव्हाण समेळ यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. lokshakti लाईव्हसाठी खलील सुर्वे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.